आई, सगळे उठून पुढे या. तुम्ही सगळे उठून पुढे या. उठा या, वेळ नाही आपल्याकडे, या पटकन. विठ्ठल.
ओ विठ्ठला.
जगी ऐसा बाप व्हावा, ज्याचा वंश मुक्ती सजावा. पोटा येता हरले पापा, ज्ञानदेवा माय बापा. मुळी बाप होता ज्ञानी, तरी आम्ही लागलो ध्यानी. पोटा येता हरले पापा, ज्ञानदेवा माय बापा. तुका म्हणे मी पोटीचे बाळ, तुका म्हणे मी पोटीचे बाळ, माझी पूर्वा भ्रमेची आळ. पोटा येता हरले पापा, पोटा येता हरले पापा, ज्ञानदेवा माय बापा. विठ्ठल. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं.
भजे पांडुरंगम.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. हे पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, संतांचिया, संतांचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा कर्या दयाळा, तुमचा अनुग्रह लाभल, पावन झालं चराचरी. विठ्ठल.
विठ्ठल.
पुंडलिक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ
भगवान
ज्ञानेश्वर महाराज संत तुकाराम महाराज एकनाथ महाराज
की जय. की जय. की जय.
महाराज हनुमान सब संतन की गणपती बाप्पा.
की जय. हनुमान की जय. की जय. मोरया, मोरया.
जगी ऐसा बाप व्हावा, ज्याचा वंश मुक्ती सजावा. पोटा येता हरले पापा, ज्ञानदेवा माय बापा. माय बापा हो, प्रस्तुत प्राप्त समय सेवेकरता निवडलेला अभंग देहुनिवासी वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे, पंचमवेदाचे निर्माते, भगवंताचे लाडके भक्त, जे सदेह वैकुंठाला गेले, ते जगद्गुरु जगतमान्य सच्चिदानंद स्वरूप श्रीमंत संत तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा तुम्हा आम्हाला तुमच्या आमच्या वडिलांचं महत्व पटवून देणारा अभंग आहे. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
जगी ऐसा बाप व्हावा ज्याचा वंश मुक्तीस जावा, पोटा येता हरले पापा, ज्ञानदेवा माय बापा. माय बापा हो, या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हाला तुमच्या आमच्या वडिलांचं महत्व पटवून देतात. आणि हे महत्व पटवून देत असताना ते म्हणतात, जगी ऐसा बाप व्हावा ज्याचा वंश मुक्तीस जावा. आमचा बापच असा असावा की आमच्या बापाच्या पुण्याईनं पूर्ण वंशाचा उद्धार व्हावा. माई बापा हो, जगद्गुरु तुकोबाराय पारमार्थिक क्षेत्रातला आपला बाप ज्ञानोबरायांना मानतात. म्हणून म्हणतात, पोटा येता हरले पापा, ज्ञानदेवा माय बापा. की ज्ञानदेवांसारख्या ज्ञानी बापाच्या पोटी जर का जन्माला आलं तर आमचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की मी तुमच्या पोटी जन्माला आलेलं बाळ आहे ना, तुम्ही माझे सगळे लाड पुरवा, सगळे हट्ट पुरवा. खरं सांगू का माई बापा हो, लेकरांचे हट्ट आईबापच पुरवू शकतात. म्हणून लेकरं आईबापाकडेच हट्ट करत असतात. बाकीची दुनिया लेकरांचे हट्ट पुरवू शकत नाही. माय बापा पुढे लेकराची आळी आणि ते पाळी कोण लळा. आईबाप लेकराचे हट्ट पूर्ण करतात माई बापा, म्हणून लेकरं आईबापाकडेच हट्ट करत असतात. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय ज्ञानोबरायांना म्हणतात की मी तुमच्या पोटी जन्माला आलेलं बाळ आहे ना, म्हणून तुम्ही माझे सगळे लाड पुरवा. अशा प्रकारे अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हाला तुमच्या आमच्या वडिलांची महती सांगतात. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
माई बापा हो, सेवेला सुरुवात करण्या अगोदर थोडासा परिहार द्यायचा तो असा.